नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. वजन झटपट कमी करायचं आहे तर मग दुपारच्या जेवणामध्ये तुमच्या ताटात हे पदार्थ असायलाच पाहिजे. तुम्ही जर ऑफिसला जात असाल तर डब्यामध्ये हे पदार्थ ठेवा किंवा तुम्ही घरी असाल, वर्क फ्रॉम होम करत असाल तरी देखील तुमच्या ताटामध्ये हे पदार्थ असणं गरजेचं आहे. वजन कमी करायचं असेल तर दोन गोष्टीवर तुमच्या सगळ्यात जास्त फोकस पाहिजे. त्यामधली पहिली गोष्ट म्हणजे व्यायाम आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा आहार. व्यायाम आणि आहार ह्या दोन गोष्टी माणसाला खूप गरजेच्या आहे वजन कमी करण्यासाठी. म्हणूनच वजन कमी करण्यासाठी तुमच्या दुपारच्या जेवणात कोणते पदार्थ किती प्रमाणात असायला पाहिजे याविषयी आहारतज्ञाने खूप साऱ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, तिचीच माहिती आज आपण बघणार आहोत. आहारतज्ञ असं सांगतात की सगळे पदार्थ योग्य प्रमाणात तुम्ही खात असाल तर तुमचं वजन नियंत्रणात राहण्यासाठी किंवा कमी होण्यासाठी निश्चित मदत होऊ शकते. यामध्ये सगळ्यात आधी तुमच्या दुपारच्या जेवणाची सुरुवात तुम्ही सलाड खाऊन करा. तुमच्या जेवणाचं साधारण पाव हिस्सा हा सलाड असायला पाहिजे. म्हणजे ककडी असेल, कांदा असेल, टोमॅटो असेल, गाजर असेल, बीट असेल, यासारखे सलाडसारखे तुम्ही हे पदार्थ खाऊ शकता. त्यानंतर तुम्ही जेवणात वाटीभर वरण किंवा पनीर आणि भाजी घेतली पाहिजे. हे प्रोटीनयुक्त पदार्थ भरपूर प्रमाणात खाणे गरजेचे आहे. म्हणजे वाटीभर वरण ते कुठल्याही डाळीचं असेल, त्याचबरोबर पनीरची भाजी असेल, ह्या भाज्या तुम्ही खाल्ल्या पाहिजे. याच्यामध्ये प्रोटीन जास्त प्रमाणात असतं. त्याचबरोबर दही हे उत्तम प्रोबायोटिक मानले जातात. दह्यामध्ये असणारे घटक तुमची पचनक्रिया अधिक चांगली करते, त्यामुळे दुपारच्या जेवणात दही नियमित खा. दुपारच्या जेवणामध्ये दही आवश्यक खा. दह्यामुळं चांगल्या प्रकारे पचनक्रिया होते आणि शरीर चांगल्या प्रकारे राहतं. वरील सर्व पदार्थ खाऊन झाल्यानंतर सगळ्यात शेवटचा आणि म्हणजे महत्त्वाचं म्हणजे ती पोळी. पोळी किंवा भाकरी ह्या एका धान्याच्या पोळी किंवा रोटी खाण्यापेक्षा मिल्ट्री ग्रेन रोटी खाण्यास जास्त प्राधान्य द्या. आता अशा पद्धतीने तुम्ही या सर्व गोष्टीचं जर पालन केलं तर तुमचं वजन निश्चित कमी होईल. तर मंडळी, अशा प्रकारे तुमच्या जेवणात किंवा तुमच्या आहारामध्ये हे पदार्थ आवश्यक ठेवा, जेणेकरून तुमचं वजन नक्की कमी होईल आणि तुम्ही सडपातळ दिसाल. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.